वापरतो कपडे असतील, खाण्याचे पिण्याचे असतील वस्तू आपण त्या अनेक कंपनीच्या अनेक प्रकारच्या असतात की मग आपल्याला कमीत कमी लक्षात आलं पाहिजे की कोणती वस्तू हानिकारक आहे, कोणती फायद्याची आहे. त्यात साधं उदाहरण आहे की दंतमंजन, दंतमंजन महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक व्यक्ती दररोज दात घासतो. काय घासतो? दात घासतो. आणि आजकाल ते दात घासण्याचा काय वापरलं जातं? रासायनिक आहे की रासायनिक पदार्थापासून बनलेला टूथपेस्ट वापरलं जातं. मग ते नुकसानकारक का फायदेशीर सांगा. आहे की आरोग्याचं नुकसान, पैशाचं नुकसान होतं, आरोग्याचं नुकसान होतं. म्हणून त्याला बघा पर्याय पण आपण सुद्धा जय बाबाजी दंतमंजन, जय बाबाजी जय दंतमंजनमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत? थोडक्यात नॅचरल, नॅचरल म्हणजे नैसर्गिक, थोडक्यात भगवंतानी तयार केलं. हे टूथपेस्ट माणसाने तयार केलं. आपल्या ज्या दंतमंजन वस्तू आहेत त्या कोणी तयार केलं? देवाने. मग देवाने तयार केलेल्या वस्तू वापरल्या तर आपला फायदा कोण तोटा होईल नाही. म्हणून दंतमंजन प्रत्येकाने बाबाजीचाच वापरायचं की दोन फायदे, त्याच्यामध्ये दोन फायदे की दोन फायदे म्हणजे आरोग्याचाही फायदा आहे, आर्थिक सुद्धा फायदा लक्षात घ्या. अशा रीतीने बघा, पहिला मुद्दा काय आहे? दंतमंजन. दुसरा मुद्दा काय आहे? तुम्ही दररोज अगरबत्ती वापरता की कोणत्या ना कोणत्या कंपनीची प्रत्येक जण अगरबत्ती वापरत असतो. मग त्याला सुद्धा आपण काय जय बाबाजी अगरबत्ती विभागात तयार केली. आणि मग जय बाबाजी अगरबत्ती वापरल्याने काय होणार आहे सांग? बाबांची आठवण होणार, भस्म होणार आहे आपल्याला. आणि कंपनीला जो फायदा होतोय तो फायदा कोणाला होणार आहे? आश्रमाला आहे की म्हणजे नकळत तुमचा हातभार कशाला लागणार आहे? बाबांच्या कार्याला लक्षात. म्हणून कोणती अगरबत्ती वापरायची? जय बाबाजी अगरबत्ती. अजून दंत म्हणजे अजून काय बऱ्याच वस्तू आहे की आणि हां संत दररोज रीती ना प्रत्येक जण खातो गेला काही काय खातो तो भोजनामध्ये. भोजनामध्ये आजकाल कोणतं मीठ वापरलं जातं? समुद्रापासून तयार केले. आणि ती कोणत्या रीतीने तयार केलं जातं? रासायनिक पद्धतीने तयार केलं जातं. म्हणजे रासायनिक प्रक्रिया तयार करतात, त्यामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू वापरल्या जातात, त्या शरीराला हानिकारक असतात. म्हणून आपण कोणतं मीठ आणलं? देवाने तयार केलेलं आणलं ना, माणसाने तयार केलं नाही. ते कुठे आहे? हां, कोणत्या राज्यामध्ये?
हरियाणा, राजस्थान.
हरियाणा. हरियाणा हरियाणा. नाव सुद्धा काय द्या, नाव सुद्धा काय द्या राज्याचं? हरियाणा. हरी हरियाणा. हरियाणामध्ये डोंगर डोंगर, जसं तुम्ही नाही का दगड आणत्या, ग्रॅनाईट आणत्या, मार्बल आणत्या की नाही, जसं दगड आणत्या तसं आपण दगड आणतो, काय दगड आणतो मात्र मिठातले नाही, त्यांचं रॉक सॉल्ट त्याला म्हणतात, रॉक सॉल्ट म्हणजे मिठातले दगड. आणि त्या दगडापासून आपण काय करतो, त्याला दळतो. काय करतो, दळतो. एवढी एकदम प्रक्रिया ते आपली कोणती प्रक्रिया करतो, फक्त कोणताही रासायनिक पदार्थ न वापरतो, फक्त दळायची प्रक्रिया करतो, त्याला बारीक करायचं, पीठ करायचं. आणि ते बघा असं नैसर्गिक नॅचरली मीठ, जे मीठ औषधी काय औषध उपयोगी बघा, आपले हाडं चांगले बघा मजबूत होऊ शकतात, आरोग्याला अनेक प्रकारचे फायदे बघा ज्या मिठापासून होऊ शकतात. असं मीठ बघा बाहेर जाते. मग कोण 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 बघा, कोण कोण वापरतं त्यांनी वरती बोट करा बरं. आमच्या घरामध्ये आम्ही कोणतं मीठ वापरतो? हो, शेजवळ स्वस्त बरं का, स्वस्त आहे, परंतु ते महाग आहे. काय आरोग्य फरक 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 दुसरा फरक. म्हणून प्रत्येक बघा, प्रत्येक वस्तू वापरताना माणसाने विचार करायचा आरोग्याचा आणि आध्यात्मिक दोन्ही बाजूचा विचार करायचा आहे. म्हणून कोणतं मीठ वापरायचं? जय बाबाजी. अजून काय टाइम आहे? अगरबत्ती झालं ना? हा, तूप आहे, तूप सुद्धा की गावरान तूप, गावरान तूप. हा हा, गोळ, सेंद्रिय गोळी, सेंद्रिय गोळ. अजून अष्टगंध, अष्टगंध पण आहे ना, दररोज लागणार वस्तू की अष्टगंध, कापूर, कर्पूर, कर्पूर. थोडक्यात मग अनेक आपल्या साहित्य मंडळामध्ये अनेक वस्तू बघा आपण कसं ठेवल्या त्या कसं ठेवलेल्या फायद्यासाठी, म्हणजे फायद्यासाठी. आणि म्हणून अशा रीतीने. आणि बघा बाबाजी नका, बाबाजी उदाहरण दिलं, कोणाची वस्तू वापरावी बघा, कोणाची वस्तू वापरावी या मुद्द्यावर. हो, इकडे लक्ष द्या, कोणत्या वस्तू वापराव्या. तर आपल्या प्रवचनामध्ये बघा बाबाजींनी एक उदाहरण सांगितलं बघा. कोणतं उदाहरण सांगितलं की बाबाजींनी मुद्दा कोणता घेतला, म्हणे तुम्ही ज्यांच्या वस्तू वापराल ना तशी बुद्धी तुम्हाला होईल. काय, ज्यांच्या वस्तू वापराल तशी बुद्धी तुम्हाला होईल. जर चोराची वस्तू वापरली तुम्हाला बुद्धी होईल सांगा ना. चोराची वस्तू वापरली तुम्हाला बुद्धी कोणती होईल? सोपं उदाहरण लक्षात येईल. आणि म्हणून बाबाजी उदाहरण दिलं कोणाचं, परीक्षित राजाचं, पांडवांचा वंश, अर्जुनाचा नातू, अभिमन्यूचा सुपुत्र, कोण? परीक्षित राजा. या परीक्षित राजाने काय केलं होतं, शिकारी जाताना कोणता मुकुट घातला होता डोक्यामध्ये? जरासंधाचा. जरासंधाचा मुकुट कोणी घातला?
जरासंध कोण होता? हा देव होता का?
राक्षस.
राक्षस होता. म्हणजे राक्षसाचं वस्तू म्हणजे मुकुट कोणी वापरला?
परीक्षित राजा.
त्याला कोणती बुद्धी झाली बघा.
मेलेला सर्प.
तो सोन्याचा मुकुट, रत्नजडीत असलेला सोन्याचा मुकुट मात्र जरासंधाचा होता, तो राक्षसाचा होता. तो घातला परीक्षित राजाने. दुर्बुद्धी काय झाली? दुर्बुद्धी झाली. दुर्बुद्धीने त्या परीक्षित राजाने काय केलं? वनामध्ये, अरण्यामध्ये एक महाराज ध्यानात बसले होते. महाराज काय केलं होते? ध्यान.
ध्यान.
म्हणजे ध्यानस्थ बसलेल्या महाराजांच्या गळ्यात परीक्षित राजाने काय घातलं? मरेल सर्प घातला. काय घातला होता? लक्षात राखा, महत्वाचा मुद्दा आहे बघा. मृत म्हणजे मरेल सर्प कोणी घातला? कोणाच्या गळ्यात घातला? कशामुळे घातला? हा बरं का, दुर्बुद्धी कशामुळे झाली?
जरासंधाचा.
पुढे काय झालं मग? शाप मिळाला का आशीर्वाद?
शाप.
सांगा ना.
शाप.
ज्या महाराजांच्या गळ्यात काय घातला? मरेल सर्प घातला. ते महाराज आशीर्वाद देतील कशा आपले सांगा ना. शाप दिला, शाप लक्षात आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य की जर दुष्ट वाईट लोकांच्या वस्तू जर वापरल्या, बुद्धी कशी होती तुमची? दुर्बुद्धी होती, दुर्बुद्धी. मग जर बाबांच्या वस्तू जर वापरल्या तर काय होईल मग आपलं सांगा ना. किती सोपं गणित आहे की नाही? बाबांच्या वस्तू वापरल्या तर आपल्या बुद्धी कोणती होईल? चांगली की वाईट होईल?
चांगली.
म्हणून जर टाळीवर बघा, लक्षात बघा. म्हणून कोणाच्या वस्तू वापरायच्या? कोणाच्या वस्तू वापरा? बाबांच्या सोपं आहे मला आहे की नाही? असं का महिमा का या बाबांच्या वस्तू वापरण्यामध्ये आहे. आणि म्हणून अनेक भक्त बघा, अनेक भक्त आपल्या घरामध्ये काय करा, जय बाबाजी आपलं दंत असं अनेक माध्यमात बघा बाबांच्या वस्तू आपल्या घरामध्ये प्रत्येकाला त्याचा लाभ देतात. अशा सर्व भक्तांचा टाळू अभिनंदन त्यांना. असे आजच्या या पर्वकाल आज एवढाच मुद्दा घ्यायचा. काय मुद्दा घ्यायचा आपला? कोणाची वस्तू वापरावी काय हे विचार बघा प्रत्येक लक्षात घ्यायचे. जर तुम्ही चुकी काय चूक चूक की काय वस्तू वापरण्यात चूक केली, त्याचं फळ तुम्हाला काय मिळणार आहे? जैसा कर्म करेगा वैसा कर्म चुकलं त्याचं फळ दुःख, कर्म चांगलं झालं त्याचं फळ पुण्य, सुख लक्षात होतं का? सोपं गणित आहे. आणि म्हणून जे काही आपल्या साहित्य भांडार आहे, त्या साहित्य भांडारामध्ये आपले ठाकरे ठाकरे भाऊ आहे ना, इथं त्यांचं साहित्य भांडार इथं आहे. एक कोण इकडे, ते कोण तू कोण इकडे?
महाराज. मामा.
बसे मामाकडे, बसे मामाकडे, बसे मामाकडे. त्यांनी एखादा माणूस आणला होता ना, काय झालं?